जेव्हा ज्या टाईमला सैराट पिक्चर निघाला होता त्या टाईमचा हा बैल आहे, म्हणून या बैलाचं नाव आहे ना पर्शा ठेवलं होतं.
परशा.
वशा बैलाला तुम्ही मित्रांनो ना एकदा मैदानामध्ये पळताना बघा, ज्या पद्धतीने साताऱ्याचा बलमा बैल पळतो त्याचीच कॉपी आहे ना आमच्याकडे पालीमध्ये यांचा बैल आहे, वशा म्हणून बैल आहे, तो पळतो. तुम्ही यावर्षी ना दोन हजार दोन हजार चोवीसमध्ये किती गुलाल झाले या जोडीवरती?
ही बैलं आत्ताच जुळलेत आम्ही, एक दोन मैदानं झालेत. म्हणजे पहिला गुलाल त्यांचा आता परवा झाला याच्यात अं, करंजोशी मैदानात पहिला पाचवा नंबर झाला.
हां,
अं, आणि आत्ताही सेकंड टाइम आणले, दुसऱ्यांदा आणलेत मैदानाला.
म्हणजे ही आंबाघाटामध्ये आता दुसऱ्यांदा येतात वरती.
हा, दुसऱ्यांदा आणले.
मित्रांनो, कोकणातील एक नामांकित जोडी परशा आणि शंकरची जोडी. बघा, बगाडवाला हाच तो परशा पालीवाल्यांचा आहे आणि तो कोसुमकरांचा शंकर. बघा कसे सजवून आणलेत बैल गुलाल बिलाल मारून. खूप दिवसानंतर मैदानामध्ये आलो आहे, तब्बल आहे ना दोन ते तीन महिन्यानंतर मैदानामध्ये आलो. आणि मित्रांनो, पाली पालीमधील एक नामांकित बैलगाडा मालक संजय सावंत काका आपल्यासोबत आहेत. काय सांगा सांगता परशा बैलाबद्दल?
परशा बैल हा चिखलाचा बादशाह आहे.
आणि आता परशा बैल गटाला पण पळायला लागला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
गटाला बी गटाला चांगला बोलतो.
यावर्षी कुठे कुठे मैदानं केली?
आता तिकडं साताऱ्यात आम्ही दिला होता, तिथे सात नंबर केले, सात नंबर केले.
हां, सात नंबर टोटल. बघा आता हा बैल आहे ना म्हणजे ऑलराऊंडर, जवळपास ऑन ऑलराऊंडर झाला आहे.
एक मार्गी,
आमच्याकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या नांगरणी स्पर्धा होतात चिखलाच्या, त्या नांगरणी स्पर्धामध्ये देखील हा बैल पळतो. छकड्यामध्ये पण पळायला सुरुवात केली आहे आणि आज दोन मार्गीला पण पळतो.
दोन मार्गीला बोलतो, एक मार्गीला, एक मार्गीला पण दोन मार्गीला.
आणि एक ना एक मार्गीचं जे सेकंदाचं मैदान असतं त्यामध्ये पण हा यांचा परशा बैल पळतो. या परशा बैलाच्या खरेदीबद्दल आम्हाला काय सांगाल? कुठे खरेदी केला होता तुम्ही?
सातारा.
साताराला बैल गेला होता, बगाडा, ज्या बगाडाच्या यात्रा वगैरे होतात त्या साईडून हा बैल खरेदी केला होता.
हां,
ज्या टाईमला सैराट पिक्चर निघाला होता त्या टाईमचा हा बैल आहे, म्हणून या बैलाचं नाव आहे ना परशा ठेवलं होतं.
परशा.
अजून काय सांगता तुमच्या वशा बैलाबद्दल काय सांगा सांगाल? वशा बैल आता कुठल्या मैदानामध्ये दिसेल आम्हाला?
वशा बैल दोन मिनटाचं मैदान झालं तरच पळतो,
अच्छा, म्हणजे मोठ्या मैदानावर वशा बैल पळतो.
मोठ्या मैदानामध्ये वशा पळतो.
बघा वशा बैलाला तुम्ही मित्रांनो ना एकदा मैदानामध्ये पळताना बघा, ज्या पद्धतीने साताऱ्याचा बलमा बैल पळतो त्याचीच कॉपी आहे ना आमच्याकडे पालीमध्ये यांचा बैल आहे, वशा म्हणून बैल आहे, तो पळतो. तुम्ही एकदा तुम्हाला जर चान्स भेटतो मैदानामध्ये तर त्या बैलाला तुम्ही पळताना बघा.
ठीक आहे काका, तुम्हाला आजच्या मैदानाबद्दल अ, शुभेच्छा. मित्रांनो, आपल्यासोबत आहे ना वेदांत जाधव आहे, त्याला आपण शंकर बैलाबद्दल सांगूया. अ, कसा आहे बैल स्वभावाला, काय सांगशील शंकर बैलाबद्दल?
शंकर बैल चांगला आहे. राग आला तर तो मारायला पण येतो.
तू आता वय काय आहे तुझं?
माझा आता तेरा.
तेरा वर्ष. किती अ, वर्षापासून तू मैदानामध्ये आहेस?
मी नऊ वर्ष.
सांगा, नऊ वर्षापासून अ, मैदानामध्ये येतोय. अ, मित्रांनो, यांना एक कोकणातील अ, नामांकित ड्रायव्हर, छोटा ड्रायव्हर सुरज जाधव त्याचं नाव आहे. कोस प्रॉपर कोसुमचा आहे आणि खूप दिवसानंतर आज मैदानामध्ये आलो. तब्बल तीन मैदानानंतर मैदानामध्ये आलो आणि आपल्या लोकांना भेटतोय. अ, काय सांगशील, कसं चालू आहे सध्याचं?
काय नाही, चांगलं चालू आहे व्यवस्थित एकदम. मैदान भरपूर चालू आहे तिकडं वरती, यात्रेनिमित्त मैदान चालू आहेत.
म्हणजे आता आंब्या या जेवढी पण आता आंबा साईडला मैदान होत आहेत ती सगळी यात्रेनिमित्त होत आहेत.
हो, सगळी यात्रेनिमित्त होतं. आता ह्यांच्या इकडे यात्रा चालू झाली या भागात, त्याच्यामुळे इकडंच आपल्याकडे खाली कोकणात मैदान नाहीत आता. आज सध्या मैदान इकडे वरती चालू आहे, सगळं लागोपाठ चालू आहेत. परवा एक दहा तारखेला झालं परळ्यात, आज इथं आंब्यात आहे, परत पंधरा तारखेला सशेगावची इथं कुठेतरी आसपास आहे. अशी चालू आहेत मैदानं कंटिन्यू.
अ, या वर्षी ना दोन हजार दोन हजार चोवीसमध्ये किती गुलाल झाले या जोडीवरती?
ही बैलं आत्ताच जुळलेत आम्ही, एक दोन मैदानं झालेत. म्हणजे पहिला गुलाल त्यांचा आता परवा झाला याच्यात अं, करंजोशी मैदानात, पहिला पाचवा नंबर झाला.
हां,
अं, आणि आत्ताही सेकंड टाईम आणले, दुसऱ्यांदा आणलेत मैदानाला.
म्हणजे ही आंबा घाटामध्ये आता दुसऱ्यांदा येतात वरती.
हां, दुसऱ्यांदा आणले ती. याच्या आधी वशा पळत होता शंकरबरोबर दोन मैदानं, पण ते काय जरा परतानाच हे जुळत नव्हतं आणि त्याला कसं वशाला मोठं मैदान लागते, म्हणजे कमीत कमी दीड मिनिटा वर्ष तरी लागते, असा विषय आहे.
अच्छा अच्छा.
त्याच्यामुळे ती गाडी जुळत नाही, म्हणून मग आज ही गाडी आणली परशानी शंकर.
आपल्याकडची मैदान आणि यावरचे म्हणजे दख्खनची मैदानं यामध्ये काय कसं वाटतं, काय फरक आहे?
भरपूर फरक आहे आपल्या मैदानात आणि ह्या मैदानात, भरपूर फरक आहे.
कुठची मैदानं पळायला चांगली आहेत, आपली साईडची या साईडची?
आपल्याकडची चांगली मैदानं.
म्हणजे इकडे काय आहे, म्हणजे असा अडथळा काय येतो या बैलांना?
अडथळ्याचा असा काय विषय नाही, इकडं क्लायमेटचा फरक पडतो थोडाफार.
अच्छा, म्हणजे वातावरण आणि ट्रॅव्हलिंग वगैरे पण, प्रवास पण.
आप हां, वातावरण आणि कसं ट्रॅव्हलिंग वगैरे पण अं, आपल्याला खूप पडतं इकडं वरती, आणि सगळा पुरा घाट पडतो, घाटामुळे बैल थोडीशी ही होतात, तेव्हा पळताना थोडंसं त्यांना प्रॉब्लेम होतो, असा विषय, बाकी काय विषय नाही.
आणि आपल्याकडे पण कसं अं, दोन अं, दोन गट असतात आपल्याकडे, गावठी आणि घाटी. या साईडला फक्त एकच गट असतो आणि या साईडची मैदानं पण लेट सुरू होतात.
हो हो, ह्या साईडला एकच. लेट म्हणजे इकडं कसं संध्याकाळी निवांत पळायला लागतं, म्हणजे ऊन कमी झाल्यावर पळतात बैल, ते एक चांगलं आहे इकडचं का मैदानासाठी बरं, बैलांसाठी बरं आहे.
हॅलो, बोल.
आपल्याकडे तसं नाही, आपल्याकडे कशा गाड्या भरपूर जमतात, इकडे गाड्या मोजक्या असतात, एक तीस पस्तीस जास्तीत जास्त चाळीस पंचेचाळीस गाड्या असतात.
हा बोल. हॅलो, हा बोल.
आता अजून मलकापूर आणि आपल्या कोकणामध्ये अजून हा एक महिना म्हणजे मेच्या वीस तारखेपर्यंत मैदान असतील, पंचवीसपर्यंत मैदान असतील.
पंचवीस तारखेपर्यंत, पंचवीसला मलकापुरातलं सगळ्यात मोठं मैदान गोल मैदान म्हणून प्रसिद्ध आहे, ते पंचवीस तारखेला गावठाणचं गोल मैदान.
हां, गावठाणचं गोल मैदान. त्या गावठाणच्या गोल मैदानाला <clears throat> तुमचा कुठला फेर असणार, हाच असणार का?
ते बघूया आता, बैलांवर आहे ते. कसं मैदान पण जरासं मोठं आहे आणि परत गोल आहे आणि पब्लिक असतं साईडने ना पुरं, त्याच्यामुळे ते पुढचं काय अजून योजना नाही आमची तेवढी.
अच्छा, आणि ते गोल मैदान आहे. अच्छा, पावसातील आपल्या चिखलाच्या मैदानाचं काय नियोजन असेल तुमचं? कुठली जोडी पळणार?
चिखलाला पण आपली हीच गाडी पळणार, शंकरने पर्शाच पळणार.
कशी आहे जोडी पळायला आणि साईड कोणती आहेत या बैलांच्या?
शंकर प्रॉपर डावी साईड आहे. परशाला पब्लिकवर कुठं पण टाकायचं, आतनं बाहेरनं कुठं पण टाकायचं, त्याला डावीला टाका उजवीला टाकायचं, त्याला काय फरक पडत नाही, दोन्ही साईडनी पळतोय तो.
आणि या टाईमला आपला म्हणजे तुमचा परशा आहे ना, अं, ह्याला गटाच्या मैदानाला पण पळाला.
गट्टाच्या मैदानावरती आम्ही साताऱ्यात दिला होता मागं, एक दोन महिने झाले असतील, बैल वरतीच होता. आदत एक आदत एक बैलमध्ये पळत होता, एक सात एक नंबर केलेत बैलानं.
मग या सीझनमध्ये तो गटाला पण पळाला.
करमाळींकडं होता, करमाळींकडं.
अच्छा.